कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट, कार्यसक्षम, विकासाचे महामेरू, संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा उमेदवारी अर्ज गुरुवार दिनांक 2 मे रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, बांधकाम मंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, आमदार श्री कुमारजी आयलानी यांच्या प्रमुख उपस्थितीत दाखल करण्यात आला. यावेळी महायुतीतील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई तसेच इतर मित्रपक्षाचे नेते, मान्य महापौर, मान्य नगराध्यक्ष, मान्य नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
MRN Construction Interior Decorator, Specialist in Civil Worker, Sliding, Fabrication, Plumbing, Painting, Marble Fitting, POP, Brick Wall, Water Purifying, PCC, RCC Works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.